नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय बृहन्मुंबई महानगरपालिका भरती, याच्याद्वारे कोणत्या पदाकरता जाहिरात निघालेली आहे, त्याचप्रमाणे काय वेतन असेल आणि काय क्वालिफिकेशन असेल, हे सर्व काही पाहण्या अगोदर बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये या महिन्यामध्ये कमीत कमी तीन ते चार जागांकरता आपण जाहिराती प्रसिद्ध केलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण नक्की पाहाव्या, जेणेकरून आपण जर या पदाला इलिजिबल असाल तर आपला जागा आपण नक्की या कन्फर्म करू शकता. तर मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्युनियर हाऊस ऑफिसर आणि ज्युनियर हाऊस ऑफिसर पेड आणि junior house officer O and G याच्या टोटल सत्तेचाळीस जागा आहेत. ओ एन जी तेहतीस आणि पेडच्या चौदा अशा एकूण सत्तेचाळीस जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. सॅलरी बघा, सहा हजार सहाशे बेसिक प्लस तीन हजार तीनशे plus D A as per rule plus five twenty five books expense plus twenty seven thousand, म्हणजे तुमची एकंदरीत सॅलरी जी आहे ती अतिशय चांगली सॅलरी इथं तुम्हाला मिळत आहे. त्याच्यामध्ये बघा क्वालिफिकेशन काय हवं आहे, तर या दोन्ही करता बघा तुम्हाला MBBS जर आपण झालेला असाल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये वयोमर्यादेची संदर्भामध्ये जी काही त्यांनी नोटीस सांगितलेली आहे ती थर्टी एट इयर्स आणि relaxable up to forty three years for backward class candidates. जे काही खुल्या उमर प्रवर्गातील उमेदवार आहेत त्यांच्याकरता अडतीस वर्ष आणि बाकी कॅटेगरीतील उमेदवारांकरता त्रेचाळीस वर्ष त्यांनी दिलेलं आहे. जॉब लोकेशन जे असणार आहे ते मुंबई असेल. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑफलाईन असेल. ऑफलाईनचा फॉर्म सुद्धा आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेला आहे. निवड प्रक्रिया ही इंटरव्ह्यूद्वारे होईल, कोणत्याही एक्सपिरियन्सची गरज नाहीये. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही बावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे आणि मुलाखतीची तारीख ही पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर अर्ज दाखल केल्यानंतर आपल्याला त्यांचा कॉल येईल. तर अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो Executive Health Officer, Public Health Department, F oblique S ward, office building, third floor, Parel, Mumbai four zero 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 one two. याच्यामध्ये जी काही अधिकृत संकेतस्थळ आहे मुंबई महानगरपालिकेचं, त्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तिथूनही आपण ती मूळ जाहिरात आपण डाउनलोड करू शकता. तर ती जी आहे ती W W W dot portal dot M C G M dot G O V dot in याच्यावरूनही आपण ती मूळ जाहिरात डाउनलोड करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. आणि हो, अन्य महानगरपालिकेकरता सुद्धा विविध जॉब आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते सुद्धा पहा. या व्यतिरिक्त NHM असेल, जिल्हा परिषद भरती असेल, या संदर्भातले सर्व काही व्हिडिओ पाहण्याकरता पुन्हा एकदा अजूनही कुणी चॅनल जर आपला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा. धन्यवाद.